बघा, सांगलीमधून माधवनगरला जो जाणारा रस्ता आहे, या रस्त्यावरून नुसतं माधवनगर नाही आहे, तासगाव तालुका आहे, पलूस तालुका आहे, तिकडं कडेगावची काही लोकं आहेत इकडच्या भागातली, आणि आटपाडी आहे, खानापूर तालुका आहे किंवा अन्य तिकडच्या भागातून लांबून येणारी लोकं आहेत. त्याचा त्रास आम्हाला सहन करावा लागतो. आम्ही आलो आता इकडून कर्नाटक रोडकडून यायचं म्हटलं तिथं रेल्वेचं फाटक पडतं आहे, इकडून संजयनगरकडून यायचं म्हटलं तिकडं गर्दीत अडकतोय. म्हणजे या बाबतीमध्ये मी स्वतः डोंगरे साहेब 2 वेळा त्या पुलाच्या कामाच्या ठिकाणी व्हिजिट केली आहे. तिथल्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं होतं आम्ही तात्काळ तुम्ही काम करून घ्या, ते टोलवाटोलवी करत होते. परत माननीय कलेक्टर साहेबांच्याकडे आम्ही गेलो, कलेक्टर साहेबांच्याकडं त्याबाबत त्यांनी सूचना देण्याच्या बाबत त्यांना विनंती केली आणि तशा पद्धतीनं त्यांना सूचना दिलेल्या आहेत, परंतु आज पण ते काम पूर्ण झालेलं नाही. तर माननीय कलेक्टर साहेबांना आपल्या माध्यमातून माझं आव्हान आहे की तुम्ही तात्काळ त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवून घ्या, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना बोलवून घ्या आणि काम का रखडतंय, त्यामध्ये काय नेमकी अडचण आहे, जर कॉन्ट्रॅक्टर त्यामध्ये दिरंगाई करत असेल तर रेल्वे प्रशासनाला सांगून त्याला ब्लॅकलिस्टेड केलं पाहिजे. आज लाखो लोकांचा हा प्रश्न आहे. या माधवनगरमधल्या लोकांना 10 वेळा सांगलीत यावं लागतं, सांगलीतल्या लोकांना 10 वेळा माधवनगरला जावं लागतं. तिकडं पंचशीलनगर आहे, तिकडं लक्ष्मीनगर आहे, इकडं ग्रामीण भागातली येणारी लोकं आहेत. यांनी त्रास कशासाठी सहन करायचा? तुम्हाला फंडिंगचं तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी या विषयामध्ये लक्ष घालून नेमकी काय अडचण आहे ते आम्हाला लोकप्रतिनिधीला सांगावं आणि जनतेला सांगावं, आणि हे काम किती दिवसात पूर्ण होणार आहे ते कॉन्ट्रॅक्टरकडून लेखी स्वरूपात घेऊन हे या सांगली जिल्ह्यातल्या जनतेसमोर आणावं. जाऊ दे, आता नवीन आहेत खासदार, त्यांना लगेच ठोकायला नको, आपण नंतर बघू. चला.